आम्ही चुंदाला आहे साहिलच्या लग्नाचं
हा,
तांदूळ धुवायला,
तांदूळ चुन चुन.
ते काय असतं?
चून धुवायला.
अच्छा, ते काय असतं?
हा, ते ते असताना देवाला पीठ हवा ना, आ, गोंधळाला हवा, आ, देवाला पाहिजे, पोलेकऱ्या पाहिजे देवाला, गावच्या देवीला निवत, घरच्या देवीला निवत, असं मानठाण काढायला लागतात सगळं वावा.
तांदूळ असतात त्याच्यात. हा हा हम्म हा हम्म अच्छा, भाई काय कुठं पळतेस? कुठं नलावर जायचा?
हो, इथं
हा, चुंदालाय, चुंदालाय ना? अरे हे सगळं धुवा आहे काय?
धुवाय धुवाय नंतर दालाय आलो का सुकलं का.
पाच जणी येणार होत्या ना?
एकच.
एकच काय?
आता काय पाच जणी नाही कोण राहिले. थांब मला हालत कुकू हे करू दे.
हम्म.
थांब असू दे.
का ग, मला काय नको बोलवायचा?
नको अंधी नको थांब नाही.
हा, मला का नाही बोलवायचा मला सांगा आधी. काय घाबरतेस मी व्हिडिओ काढतो म्हणून? सगळेजण घाबरतात मी व्हिडिओ व्हिडिओ काढतो ना, पण यांना यायचं पण असतं व्हिडिओ मध्ये.
चून दालता तांदूळ मागायचो.
हा, आज
पोळ्या करा देवाशी खायला.
खायला काय? ठीक आहे, करा करा लवकर करा. काय बसली हो? लगीन काय साध्या माणसाचं आहे काय? हा, बरे आहेस ना?
बघितलं आहे रे तू. बोला गाणं.
बोला गाणं, बोला गाणं तर पाहिजे.
पंखा तर पाहिजे.
हा हा, नंतर पंखा, गाणं पाहिजे. तू बोल गाणं बोल.
शर्ते आहे तो.
असं तरी बोला.
लागले जाते येते.
ए दोन
बियर, हा बियर काय बियर घेण्याची येल झाली, टाला खोला ग.
तुळशीचा हिरवा पाला हिरवा पाला ग.
ताला खोला ग- खोलून दिलाय आता.
हिरव्या तुळशीचा हिरवा पाला हिरवा पाला ग, हिरव्या तुळशीचा हिरवा पाला हिरवा पाला ग.
हम्म.
साईल
नवऱ्याला खोलीत भरा टाला मारा ग, साईल नवऱ्याला खोलीत भरा टाला मारा ग. बीएड देण्याची वेळ झाली टाला खोला ग, बीएड देण्याची वेळ झाली टाला खोला ग. साई.
हम्म.
तुझं वराडे आलेत काल.
हम्म.
मित्र.
मैतर आलेत काल ना? हा, मैतर आलेत.
मित्र आलं मित्र.
हम्म.
अरे काय ह्याला करशी काय?
<laughs> उशिरा का आलीस?
बसले. उशिरा का आलीस मग काय करू?
हा.
तू बोलतेस तर बघ. हा, मला काय माहिती?
<laughs>
का चून धरा चून धराय का सांगितलेलं.
बरोबर आहे, चुकीचं आहे.
लाईक करा लाईक.
हा.